एवढा. काहींचा चपटा असतो, काहींचा धारदार असतो. बांध आहे का नाही? मंगळवार आणि बुधवार मध्ये बांध आहे का नाही? असला पाहिजे ना. दोन्ही जिथं चिटकवले, मंगळवार आणि बुधवार चिटकवला, तो किती बारीक चिटकवला ना बाबा मयंकराज बाबा सुपिरियरपणे, तरी बांध आहे का नाही? तो जो बांध आहे ना, त्या बांधावर कृष्ण जन्मला. समजून घ्या, इकडून बी नाही तिकडून बी नाही. आणि म्हणून कृष्ण यांचाही नाही तुमचाही नाही, कृष्ण मध्ये आहे. लक्षात घ्या, मध्ये राहणारा कृष्ण आहे. कृष्ण बुधवारचा नाही, कृष्ण गुरुवारचा नाही. कृष्णा मी जे सांगतो ना की कृष्ण या व्यतिरिक्त आहे, या व्यतिरिक्त तो कृष्ण आहे. मी सांगतो तुम्हाला या व्यतिरिक्त कृष्ण कसा आहे. ज्याने 16,000 बायका केल्या, वरून 108 केल्या, एक तर उचलून घेऊन आला रुक्मिणी. जे 16,108 कर झाला बायका करायचा तो, एवढ्या बायका केल्या. पोरं किती भागवतामध्ये, प्रत्येकीला 8 पोरी आणि एक पोरग. 16,000 गुणिला 9 करा ना, किती पोरं आहेत त्याला, करा हिशोब करा. 16,000 गुणिला 9, मोबाईल काढता येतो बाबा, करा ना हिशोब करा, काय कहर आहे त्याचा. आणि तरीही त्यावेळची ऋषीमुनी सर्व सांगायची की श्रीकृष्ण चक्रवर्ती अष्टविध ब्रह्मचारी. काय गंमत आहे रे, प्रत्येकीला 8 पोरी एक पोरग, बोलता कहर आहे त्याचा. आणि एवढं असून बी सांगतात तो ब्रह्मचारी आहे. बरं, एक प्रकारचा ब्रह्मचारी नाही, अष्टविध, 8 प्रकारचा, 8 प्रकारचा ब्रह्मचारी आहे. हा, फार भानगडीत जाणार नाही संस्कृतच्या श्लोकामध्ये, पण सोपं आहे. प्रेममुनी बाबा आपलं सूत्र आहे, जे देखो आवडे, बोलो आवडे, खाओ आवडे, बसो आवडे, विकार भोगायच्या पद्धती आहेत त्या सर्व. याच मार्गाने भोगला जातो ना. फोनवर तासन तास बोलत बसतात बेने, पहा तुम्ही रात्रीचे 9 वाजले का कोणाशी बोलतात? पोरी रस्त्याने चालल्या ना, त्या कानात लावून सारख्या खाली मान करून बोलत असतात. कलेक्टर झाले काय तुम्ही, कोणाशी बोलता तुम्ही एवढं? सारखी SMS कोणाला टाकता? तुमच्या काय बापान कंपनी टाकली काय? सारखी SMS. बोलो आवडे, गार्डन पहा एखादं चांगलं केलं का बसो आवडे. हे बेने बसलेले असतात तिथे 4-4 तास, त्यांना ऊन लागत नाही, भूक लागत नाही, काहीच नाही. बसो आवडे, घेवो आवडे. व्हॅलेंटाईन डे आज, हा ते गुलाबाचं फुल द्यायचं बोलताय ना आधी. आज तुम्ही केला का व्हॅलेंटाईन?
बरं ते फुलं सर्व मुंडके टाकलेले खाली, ते तर चांगल्या काडीची घ्या बावळ्या हो, तेही मुंडके पडलेले सगळे. Valentine day. विकार भोगण्याच्या पद्धती आहे. आणि कृष्ण चक्रवर्ती अष्टविध ब्रह्मचारी, पुढे पुढे सांगतो ती कथा, तुम्ही मला उद्या आठवण करून द्या. अष्टविध हा वेगळा आहे, हा त्याचा रंग तुमच्यासारखा नाही. मी पांढरा हो, कोणी सावळा आहे, कोणीतरी काळा आहे. कृष्ण मात्र श्याम वर्णीय आहे, त्याचा रंगही वेगळा आहे. कृष्णाचं वागणंही वेगळं आहे, त्याला मागं पाहायची सवय नाही. बंदीशाळेतनं गेला ना, बंदीशाळेकडे मागं पाहिलं नाही, गोकुळात गेला. कंसाला मारायला मथुरेत आला ना, गोकुळात परत गेलाच नाही. त्या गवळणींमध्ये भेटलाच नाही तो परत कोणालाच. मथुरा सोडली ना, द्वारकेतनं परत मथुरेला झाला नाही, मागे फिरून गेला. आज सर्व कृष्ण वेगळा आहे. आणि म्हणून कृष्णाची जन्म वेळ वेगळी आहे, कुणातच नाही तो, कुणातच नाही, तो वेगळा आहे, त्याचं वेगळे पण महत्वाचा आहे. आणि म्हणून तो 1 वाजता जन्माला आला नाही, तो 12 वाजताही आला नाही, तो बुधवारी आला नाही, तो गुरुवारी आला नाही, तो दिवसाही नाही रात्री नाही, कुठेच नाही. जिथे शून्य आहे गोल गरगरीत, त्या शून्यावर कृष्ण जन्माला आला. शून्याचं तत्वज्ञान सांगणारा कृष्ण आहे. mahanubhav पंथ शून्याची पूजा उपासना करणारा आहे. mahanubhav पंथाची अस्तेबरी नावाचं सर्वश्रेष्ठ प्रकरण आहे. त्या सर्वश्रेष्ठ प्रकरणामध्ये शून्य हा शब्द सर्वप्रथम आलेला आहे. भाऊ शून्य नको होऊ ना, तू पेटी वाजव ना. विकार विकल्प शून्य, बघा तुम्ही शून्य, तुम्ही शून्य आहात. मनुष्य मात्र होऊन असावे. मात्र शब्द हा शून्यवाचक आहे. शून्य महत्वाचा आहे आणि कृष्ण शून्य आहे, त्याला आकार नाही, त्याचं स्वरूप अव्यक्त म्हणतात, तिथे आकारच नाही, त्याला हात नाही, पाय नाही, डोळा नाही, नाक नाही, त्याला रंग नाही, रूप नाही. बघा तो निर्वय, तो निराकार, अवयवरहित, निराकार, त्याला आकार रहित, रंग रहित, रूप रहित, शून्य बस.
आणि आपण सर्व शून्यानं व्यापलेलो आहोत. हा मोबाईल जर आपल्याला व्यापायचा असेल चारी बाजूने तर आपल्याला गोल करावा लागेल. हा गोल या मोबाईलला व्यापून टाकणार, याला व्यापून टाकणार गोल. पृथ्वी गोल आहे, सूर्यप्रकाश देऊ शकतो गोल आहे, चंद्र प्रकाश देऊ शकतो गोल आहे. जेव्हा गोल असेल तेव्हा चंद्राचा प्रकाश चांगला मिळतो. गोल आहे. शून्यामध्ये तुम्ही आम्ही साठवलेले आहोत. तिलांजली माहिती आहे? दहाव्याच्या दिवशी, त्या मौतीच्या दिवशी का दहाव्याच्या दिवशी तिलांजली वाहतात? तीळ पिंडदानाच्या वेळेला दहाव्याच्या दिवशी तिलांजली. तिलांजली म्हणजे काय? तुला तिलांजली वाहून टाकतो मी म्हणजे काय? संपलं तुझं प्रकरण, संपलं, तू शून्य. मी नेहमी कथा सांगतो शून्याची. हा एकाच आकडा रडत होता, दोन समोरून आला, त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला सांगितलं, ए बावळ्या, मी पाय तुझ्यासारखे दोन माझ्या. वाईट वाटलं एकाला. तितक्यात समोरून तीन आला, तर तीनानं सांगितले, बघ तुम्ही दोघंही माझ्या पोटात. आणि आपल्या तिघां तीनाचं वैशिष्ट्य आहे, तीन तिगाडा बोलतच ना राव तुम्ही, तीन तिगाडा हा काम बिगाडा. चार आला, चारानं सांगितलंय तुम्ही किती जोडा, किती सोयरे धायरे नातेवाईक पोरं सोरं, शेवटच्या क्षणी किती लागतात? चार उचलायला. पाच आला, त्याने सांगितलं पाच तिथे परमेश्वर, हा माझं असं आहे. तेवढ्या सहा आला, सहाने सांगितलं तुम्ही कोणीच आपल्या नादी लागायचं नाही, तुम्ही आपल्याशी इज्जतीत बोलायची. हा तुम्ही थोडंफार जर वाईट बोलले ना तर कानठळात देऊन तुमचा तो करून टाकीन मी. काय करून टाकीन? सहानं दम दिला सर्वांना, इज्जतीत बोलायचं माईशी ते म्हणतो, सहा सांगतो या सर्वांना इज्जतीत बोलायचं, नाटक जर केलं तर मी तुम्हाला तो करून टाकीन. म्हणजे काय करून टाकीन? बोलतच नाही राव तुम्हाला. सहानं सांगितलं तुम्ही माझ्याशी इज्जतीत बोलायचं नाही, मी तुम्हाला तो करून टाकीन. टोल नाक्यावर गेले कधी? तिथे सरी तो उभे असतात फक्त. सात आला, सातानं सांगितलं सर्व माझ्यामध्ये बंद आहे, सोमवार मंगळवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार, परत रे सोमवार सर्व बंद आहे. आठ आला, आठानं सांगितलं आपण जिथे जाऊ गाठ संपून टाकू. नवानं सांगितलं आपण अमर माणसं आहे, आपल्याला मरणच येत नाही, तुम्ही मारून दाखवा आपल्याला. सर्व पाहायला लागले, रडायला लागले की नऊ किती मोठा माणूस आहे. नवाने सांगितलं आपण असे मोठे नाही, अमर, मरतच नाही. तुम्हाला नवाचा पाडा येतो? मी आत्ता एका गावाला होतो नांदेडच्या, नव काय माळकोठा, माळकोठा नावाचं गाव. मी म्हटलं नवाचा पाडा येतो का? ते म्हणे येतात. म्हटलं 9 2 ती म्हणायची 27, बरोबर आहे ना? नवाचा पाडा तिथं वेगळाच ऐकला आम्ही. ती म्हणे नवाचा पाडाच आम्ही ऐकला नाही कधी. 9 दुने 9 2 18, 8 आणि 1, पटापट सांगायचं. 8 आणि 1, 9 3, 7 आणि 2, 9 4, 6 आणि 3, 9 5, 5 आणि 4, 9 6, 5 आणि 4, 9 7, 6 आणि 3, 9 8, 7 आणि 2, 9 9, 8 आणि 1, 9 10. नवान सांगितलं आपण अशी माणसं, आपल्याला मरणच नाही, आपण एकदम जिंदाबाद. सर्व रडायला लागले की नऊ फार मोठा माणूस आहे बापा ना, त्याला मरणच येत नाही. मांजराच्या पिलावणी गंमत झाली, फेका ते चार पायावर उभं राहत. तो एक रडत होता, शून्य त्याच्याजवळ आला. त्या एकाला सांगितलं कशाला रडतो, तुला मोठं व्हायचं का? ते एकाने कान ठळात दिल तुझ्या बावळ्या, तू शून्य आणि मला मोठं करतो रे का? शून्यानं सांगितलं अरे ऐकतं खरं, तुला मोठं व्हायचं का? त्याला व्हायचं. बरं मग म्हणणं काय तुझं? त्याला काही नाही, तू पुढं चल, मी मागे येतो तुझ्या. एकानं सांगितलं ठीक आहे मी पुढे चालतो. आता एक पुढे झाला आणि त्याच्या मागे शून्य चालायला लागला. आता किती झाला? एकानं मागं पळून पाहिलं, बाबो नवापेक्षा एक मिनिटात मोठे. शून्यानं सांगितलं तुला अजून मोठं व्हायचं? त्याने अजून मोठं व्हायचं. शून्यानं अजून त्याचा एक भाऊ बोलवला. आता 2 शून्य आणि 1 किती झाले? आकडे तुम्हाला बरोबर माहिती, बाकी काहीच नाही. अजून एक शून्य बोलवलं, आता 3 शून्य आणि 1 किती झालं? आता अजून एक शून्य मिळाला, आता 4 शून्य आणि 1, अजून एक शून्य मिळाला, 5 शून्य आणि 1, अजून एक शून्य मिळाला, 6 शून्य आणि 1. एक तिथंच आहे, शून्य वाढली पण एकाची किंमत वाढली. शून्य महत्वाचं आहे. तुम्ही काही होण्याच्या लफड्यात पडू नका, तुम्ही शून्य व्हा, तुम्ही कुणाची किंमत वाढवून टाकाल बघा. कृष्ण शून्य आहे, आमच्यासारख्या मूर्खांची सुद्धा किंमत त्याने वाढवली. आमच्या अंगावर कपडा आहे ना कृष्णाचा, माळ आहे ना कृष्णाची, आमची एवढी किंमत वाढली ना का गावचा पाटील राहू द्या, आम्ही दिसलो का आमच्या पायावर डोकं ठेवतात बघा. मधल्या माणसाच्या ठेवतात का कृष्णाच्या? कृष्ण असा आहे, कुणालाही मोठं करून टाकतो. कृष्ण शून्यावर अवतरित झाला. आई यशोदेला देवकीला स्पर्श झाला, पाना फुटला, मातृत्व जाग झालं, बाळाला हृदयाशी कवटाळ, डोळ्यातनं पाणी गळायला लागलं. वसुदेवाच्या लक्षात आलं, देवकी दे ना ग बाळाला. देवकीनं मात्र नवऱ्याकडे पाहिलं आणि सांगितलं ना, रक्ताच्या थेंबा थेंबाच अमृत तयार केलं, क्षणभर घोटभर बाळाला देऊ द्या आणि आई होण्याचं सौभाग्य मला मिळो. डोळ्यातनं आसवांबरोबर आलेली शब्द मात्र वसुदेवाच्या काळजात पाझरले आणि वसुदेव मूक बसलेला आणि देवकीनं बाळाला पदराआड घेऊन आता स्तनपान करायला सुरुवात केली. बाळाचा स्पर्श देवकीला होताना तिथी मोहर आनंदानं बेभान झाली, क्षण निघून गेली. वसुदेवानं हलवलं, देवकी नीच कंस घात करेल ग, मला बाळाला गोकुळात पोचवायचा.
देवकीनं बाळाला वसुदेवाच्या हातात दिलं. वसुदेवानं खांद्यावरच्या उपरण्यानं बाळाला गुंडाळलं, हृदयाशी धरलं आणि वसुदेव उभा राहिला. खाडकन आवाज आला, हातातल्या बेड्यांचा आणि साखळदंडाचा आवाज आला आणि वसुदेवानं पाहिलं, अरे आपण कसे जाऊ शकतो गोकुळात? आपण बांधलेली माणसं आहोत, बांधलेली माणसं आहोत, साखळदंडानं बांधलेली, आपण जाणार कसं? किवाली स्वतःच्या जीवनाची किवाली. 7 मुलं मेली. शंडासारखं पाहत होतो, नीच उचलून न्यायचा मारायचा आणि पाहत होतो. त्या पुरुषत्वाची लाज वाटायला लागली वसुदेवाला, पुरुषत्वाची लाज वाटली. स्वतःची किळस आली आणि वसुदेवाची डोळे गरगरा फिरायला लागली, अंग थरथर कापायला लागलं, अंगावरची रोम रोम केस आणि केस उभा राहिला, कपाळावरच्या आड्या जमा झाल्या, स्नायू टराटरा फुगायला लागली, खालचा ओठ वरच्या दाताना टराटरा आवळला. बाळाला देवकीकडे, देवकी सुद्धा आता पाहत होती आपल्या नवऱ्याचं रूप. 7 मुलानंतरचा नवरा तिला पाहायला मिळाला. आत्ताशी तिला नवरा पाहायला मिळाला. बाळाला देवकीनं कुशीत घेतलं आणि वसुदेव आपल्या जीवनावरचा सर्व राग जमा केला. साखळदंडाच्या दोन्ही बेड्या हातामध्ये घट्ट धरल्या, स्नायू फुगले, खाळकन आवाज आणि तडातड बेड्या तुटल्या. पायाकडं पाहिलं, टाचे खाली डाव्या पायातली ती बेडी दाबून धरली, उजव्या पायाचा धक्का दिला, खाडकन तुटला. बाळाला उराशी धरला आणि आता वसुदेव दरवाजाच्या दिशेनं निघाला. उजव्या पायाचा लत्ता प्रहार दरवाजाच्या कुलपावर केला, खाडकन गावला. दरवाजा उघडला आणि द्वारपाल भराभरा बाजूला झाली ती रौद्र रूप पाहून. ती द्वारपाल ही माणसं होती, लक्षात घ्या. 7 मुलां मरत असताना द्वारपालांनी पाहिलं होतं वसुदेवाची 7 मुलं मेलेली. वसुदेव देवकीवर झालेला अन्याय अत्याचार पाहिलेला होता. मागा झाली भराभरा, आता बाहेर आला आणि गोकुळाच्या दिशेने निघाला. बाळाला हृदयाशी आहे, टोपलं नाही, हृदयाशी घेऊन निघाला. बाहेर रिपरिप पावसाची चालू होती. बाळाला झाकून अगदी तो गोकुळाच्या दिशेने धावत होता. कृष्ण खिलाडी आहे. कृष्णानं सांगितलं, वसुदेवा तुला बाप होण्याची मोठी हौस आहे, बरं बाप होतोय तर कृष्णाचा, तुला माझा बाप व्हायचा असेल तर एवढं सोपी गोष्ट नाही. मी कोणालाही बाप म्हणणार नाही, अजिबात नाही. कोणालाही बाप म्हणायला रिकामा नाही मी. मला पाहू दे तुझी लायकी आहे का बाप होण्याची.
पोरांची लायकी आहे का बाप होण्याची हे अगोदर पहा आणि मग त्यांचे लग्न करा. त्याचं वय झालं म्हणून लग्न करू नका. तो 22 वर्षाचा झाला आणि 25 वर्षाचा झाला म्हणून लग्न करू नका. त्याची लायकी आहे का बाप होण्याची, मग त्याचं लग्न करा. वसुदेवाला कृष्ण सांगतोय, हा तो कन्हैया वरच्या आकाशातला मेघराजांना सांगितलं, मेघ हो गरजा, मला पाहू द्यायची लायकी आहे का कृष्णाचा बाप होण्याची. एका युगात नाही, युगान युग वसुदेव पुत्र म्हणणार आहे, मला पाहू द्यायची लायकी. आणि आता धोप धोप पाऊस कोसळायला लागला. वसुदेव या पावसाच्या त्या पाण्यानं जमा झालेल्या रस्त्यात शोधत शोधत चाललाय. पृथ्वी जलमय झाली अवघी. यमुनेच्या काठावर येऊन पोहोचला तर यमुना दुथडी भरून वाहत होती. बघा, लाटा उसळत होते, झाडं उंदळून पडत होती आणि आक्रोश करत यमुना वाहत होती. आक्रोश. कथा सांगणाऱ्यांनी आपल्याला मोठी गमतीची सांगितली. ती यमुना दुथडी भरून चालली होती आणि वसुदेव यमुनेत उतरला. मग त्याच्या गुडघ्या इतकं पाणी आलं, मांड्याने इतकं आलं. कंपाय बावळ्या, गोदावरी जर दुथडी भरून वाहत असेल गोदावरी आपली, तर गुडघ्या इतकं पाणी राहील मंडळी तिच्यात? राहू शकतो नाही ना, राहणार. आम्ही खुशाल ऐकलं राव, त्या तोंडात पाणी जायला लागलं. मग आता कृष्णानं पाय लावला. कृष्ण एवढा रिकामचोट जर होता, पाय लावून सर्व करणारा, बेड्या तोडणारा, सर्व कुलप उघडून देणारा, मग का नाही एवढे लपडे काल करायचे? तिथे जन्म घ्यायचा, बोंकन उडायचं आणि गोकुळात पोचायचं. सोपं होतं का नाही? एवढ्या झंझटीने एवढा वेळ काय खर्च करायचा? असा कृष्ण असताना तर इथं अवतरला नसता, जीवाला ज्ञान दिलं नसतं आणि ज्ञान देऊन बाजूला निघून गेला नसता. तुम्हाला ज्ञान दिलं, तुम्ही आता ठरवा तुम्हाला काय करायचंय. परमात्मा असा आहे, तो तुम्हाला मार्ग दाखवून देतो. रस्त्याने चालायचं का न चालायचं हे तुमचं काम आहे. त्याने रस्ता दाखवला की लासलगावरनं हा मनमाडला जातो, बस चांगला रस्ता आहे, जा. आता लासलगावून तुम्हाला निघून मनमाडला पोहोचायचं का लासलगावला रडत बसायचं, हा तुमचा प्रश्न आहे ना. तो थोडा खांद्यावर घेऊन चालणार आहे? अजिबात नाही. पाऊस कोसळायला लागला यमुनेच्या काठावर, फळी भरून भैरवी वाजू यमुना, भैरवी वाजू भैरवी, दुथडी भरून यमुना वाहत होती. यमुनेकडे पाहिलं, कोसळणाऱ्या लाटा पाहिल्या, कोसळणारी झाडं पाहिली आणि त्या परमात्म्याला हा वसुदेव सांगतोय, पार कसे उतरू जलान.
त्या परमात्म्याला आवाज दिला, हे दयाघना कसं नाही, यमुना भरलेली आहे आणि कंसाची शब्द कानावर आदळली. वसुदेवा, तुझी आठी मुलं मला हवी आहे. बंदीशाळेतला आवाज कानात आलाय, मी अवतरित होणार आहो, मला गोकुळात पोहोचवण्याची जबाबदारी तुझी आहे. आणि क्षणात वसुदेवानं पहिलं पाऊल उचललं, यमुनेत टाकलं. येणाऱ्या लाटीनं वसुदेवाला गुंडाळलं, लांब नेला. वसुदेवाच्या नाकातोंडात पाणी गेलं. एका खडकाचा पायाला धक्का लागला आणि वसुदेव उभा राहिला. काखेतल्या बाळाकडे पाहिलं, डोक्यावर हात केस पुसलीत. बाळ मात्र चिमुकल्या डोळ्यानं वसुदेवाची गंमत पाहत होत. धीर धरलाय, आणि दुसरं पाऊल उचललं, यमुने टाक आणि त्या पुराच्या पाण्यामध्ये असलेल्या भोवऱ्यानं वसुदेवाला लपेटला, खोल खाली नेला, वर फेकून दिला. नाका तोंडात पाणी गेलं, श्वास अडकला, ठसका आलाय. आणि वाहणाऱ्या एका झाडाचा आधार घेऊन वसुदेव उभा राहिला. धाडस कमी झालं. तर परमात्म्याला सांगितलं, दयाघना, अलीकड गंगा पलीकड जमुना, पार कसे उतरू. हे परमात्म्या, इकडे गंगा आहे, कंस बसलाय, इकडे जमुना भरून वाहते आहे, जाईन कसा रे बा, जाईन कसा?
पार कसे उतरू, पार कसे उतरू.
दयाघना कसा जाईल बा? बाळाकडं पाहिलं तर चिमुकल्या डोळ्यानं बाळ वसुदेवाची गंमत पाहत होता. टचकन काळजात टोचवत जायला, बाळा जगेन तर तुझ्या बरोबर, मरेन तर तुझ्या बरोबर, पण परत जाऊन नीच कंसाच्या अधीन तुला करणार नाही बा, नाही करणार, नाही करणार कंसाच्या हवा. आणि तिसरं पाऊल उचललं. मायबाप हो, आपल्याच्याने तिसरं पाऊल उचलल्या जात नाही. बघा, आपण दोन पावलं चालतो, निर्णायक तिसरं पाऊल असतं, तेच उचलत नाही आपण. तिसऱ्या पावलात विजय होणार आहे. वामनाची कथा ऐकता तिसऱ्या पावलानं काम केलंय. तिसरं जर उचललं असतं ना, सर्व पायाखाली घालून टाकला असतं. तिसरं पाऊल उचलत ना तो. महाराष्ट्राचा राजा छत्रपती तिसरं पाऊल उचललंय. आणि म्हणून छत्रपतींना म्हणताना बघा, निश्चयाचा महामेरू, निश्चय करता आला पाहिजे.